दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये आयकर विभागाची मोठी कारवाई सुरू आहे. नाशिकमध्ये सराफ व्यावसायिकांवर आयकर विभागाने धाड टाकली आहे. पहाटेपासूनच एकोणचाळीस वाहनांमधून अधिकाऱ्यांनी ही धाड टाकली आहे. व्यावसायिकांची दुकाने आणि घरांची यावेळी तपासणी करण्यात येते. कॅनडा कॉर्नर भागातील सुराणा ज्वेलर्स तसेच त्यांच्या मनमाड येथील निवासस्थानी अधिकारी तपास करताय. सोने चांदी खरेदी आणि दागिने व्यवहारात हवाला कनेक्शन असल्याचा संशय आल्याने आयकर विभागाने धाडी टाकल्यात. मनमाड शहरात अडत व्यापाऱ्यांची मोठ्या प्रमाणात चौकशी करण्यात येत असून अद्यापपर्यंत सविस्तर कोणत्याही प्रकारची माहिती मिळाली नाही, परंतु चौकशीरित्या अंतिम अहवाल सादर करण्यात येईल असे सूत्रांकडून समोर आलंय. रुपाली केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.